तर सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे एकोणतीस डिसेंबर आणि उद्या आहे वेळामुषा. तर वेळामुषा ही माझ्या माहेरची पद्धत आहे. माहेरची भजी, उंडे, आंबील सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे उद्या. पण आज आहे त्याचा भाजीपाला. तर चला आता मी भाजीपाला घेणार आहे आणि गावाकडे जाणार आहे. वेळामुषेचा ब्लॉग भाजीपाल्याचा पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर चला आता मी निघालीच आहे भाजीपाला खरेदी करायला. जे माझ्या माहेरी भाजीपाल्याची पद्धत आहे, तर आज एवढं गर्दी असते बाजारामध्ये आणि सगळे सगळे भाजीपाल्यासाठी जातात. आजच्या दिवसाचं नावच आहे वेळा येळवशीचा भाजीपाला. तर चला आपण पण येळवशीचा भाजीपाला करूया. तर चला निघूया भाजीपाला करायला.
समर्थाचे फ्रेंड इथं कुत्र्याचे छोटे पिल्ले नवीन सांभाळायला आणले, त्याच्यासोबत खेळत होते. समर्थ तिथं थोडा वेळ खेळायला गेला आणि आहुने तोपर्यंत गाडी बाहेर काढली.
दात लागेल.
तर चला आपण निघूया. भज्जीला जे जे साहित्य लागतं, म्हणजे भाजीपालाच लागतो त्याला, तर मी सगळा भाजीपाला बाजारातून घेण्यासाठीच आलेले आहे. आणि आज आहे बाजार. बाजारात सगळे शेतकरी येतात आजूबाजूचे आणि त्यामुळे सगळं भेटतं. तर वांगे घेतले, घेवडा घेतला, परत या ठिकाणी कांद्याची पात घेतली, गाजरं, चवळीच्या शेंगा घेतल्या, सगळं सगळं जे काही साहित्य लागतंय ते सगळं मी भाजीपाला घेतलेले आहे. ककडी घेतली, भोपळा घेतला, टोमॅटो, सगळं ताजं ताजं आणि शेतकरी काकूकडूनच घेतलं. हे बघा, तर अर्ध्या तासामध्ये मी सगळा भाजीपाला घेतला आणि निघालो आम्ही आता गावाकडे.
नाही तर देखो लय खुश, गावाकडे जायचं म्हणजे लय खुश है ना. हा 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 काय छान वातावरण आहे, गार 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 गार.
काय कुठं आले, कुठं आले? हे बघा, आमचं भाजीपाल्याची तयारी चालू आहे. काढून ठेवली, सगळं नीट करायचं आहे आता. आ टोमॅटो आतेबाई बाहेर शेंगा फोडते तिथं. हे बघा, पाणी गरम करते. हरभरा पण नाही आणि तुरीच्या शेंगा पण नाहीत, तर मी आता जुगाड करते. हरभरा आणि तूर आहे, देशी तूर, हे दोन्ही स्वच्छ नीट करून धुवून घेतले, गरम पाण्यात भिजवणार आहे. भाजीपाल्याची तयारी चालू आहे. सम्राट बाळा काय करतोय? चप्पा देऊ का? चप्पा देऊ? हे घे, संपल्यावर अजून घे. त्याला ठेवते एका कडेला, हे रात्रभर भिजते गरम पाण्यात. सावकाश खा. आता यात टाकते मी शेंगदाणे. एक मिनिट. गरम पाण्यात भिजत लवकर. अयो, ह्याच्यात खराबच लय दिसलंय की.
शेंगा भिजल्या म्हणून नीट करून दिल्या
भिजल्या म्हणजे वाळू घातल्यावर भिजले होते का?
नाही काढायला तवाच.
रानातच भिजलेल्या.
हम्म.
दादा हेच घे म्हणत होते का?
हम्म.
मग हेच आधी संपवाय पाहिजे. काय खराब झाली इतकं मोठं.
मोठं नाही तर शेंगा खराब झाल्या, हीच झालेल्या तेवढ्या.
कस काय पलीकडल्या बाजूला पेरलं होतं ना,
हम्म.
मोठ्याचं बी ठेवायचं आपल्याला ते चांगलं. बारकं संपून टाकून ना. तूर, हरभरा आणि शेंगदाणे भिजवले. आले ना गावातून छोले पण भिजवणार आहे.
चवळी, कोथिंबीर, गाजर, लिंबू, बटाटा, बोरं, टोमॅटो, चिंच, वांगी, भोपळा, काकडी, आमटीची भाजी, मेथीची भाजी, वाटाणा, लसूण, घेवडा आणि तिथं आहे कांद्याची पात.
आई काय करते?
भाजीपाला उद्या येळवस आहे ना आपल्याकडं, येळवशीसाठी मी भाजी नीट करते. ही आता इथं मी चवळीच्या शेंगा आहेत, ही देशी चवळी आहे, ही सोलते मी. ही सगळ्या भाज्या नीट करायच्यात आता. आय उंदीर मामा, आत्याची शेंगदाणे खात होता, आत्याने तिथून पळवलं, आता चवळीकडे आलाय. काय करलेले? काय करते? नाही, चप्पा खाल्ले का? चप्पा खाल्लं? चप्पा खाल्ला? गडम गडम छान आहे का? कोण केलं चप्पा? याम याम. कोण केलं चप्पा? आत्यानं. माझी येळवशीची तयारी चालू आहे बघा. भाजीपाला या ठिकाणी वटाणा, घेवडा, चवळी, परत इथं तूर आणि हरभरे भिजवले, तिकडे शेंगदाणे भिजवलेत, हे सगळं नीट करायचं आहे. इकडं शेंगदाणे भाजायचं काम चालू आहे उद्यासाठी कूट शेंगाचे लाडू बनवण्यासाठी. जेऊया की. हे बघा इथं खिरीची खपली गहू नीट करून ठेवलेत, शेंगदाणे भिजवलेत, हरभरे आणि तूर. इथं एवढं साहित्य कट करून घेतलंय. आणि आमचे हे शेट आता पेरू मागतेत. चपाती खा, चपाती जा, आत्याकडून घे चपाती जा. झाले तयारी बऱ्यापैकी. चला आता तिकडं जरा आल्या बसून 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 लय कंबरट गेलं काम करून. तर आपल्या बघा इकडं शित्तन गित्ताला वैरण टाकली मी आत्ता. इकडं बाळ पण आहे. तर आता वाजलेत सव्वा दहा, चला झोपूया. सकाळी लवकर उठायचं आहे, येळवशीचा सगळा स्वयंपाक करायचा आहे. हो झोप आली आता.